झाली तुमची डिलिव्हरी बांद्राला कुठे झाली?
बांद्रा. बांद्रा स्टेशन.
स्टेशनला झाली.
ट्रेनमध्ये.
कशी झाली डिलिव्हरी? नॉर्मल झाली?
नॉर्मल.
त्या डॉक्टरांना पण मी खूप विनंती केली, बोलो ऑलरेडी मी चार पाच हॉस्पिटल फिरून आलो, इथला जावा. मग तिकडनं ट्रेनमध्ये जात असताना अ, खारलाच म्हणजे पिशवी वगैरे फुटली आणि अ, बांद्रा स्टेशनवरती डिलिव्हरी झाली.
तेव्हा तिला तिथे तुम्ही उपलब्ध करून सेवा दिलीच पाहिजे.
नाही दिली तरी तुम्ही थांबवा, ऍडमिट करा, काहीतरी तुम्ही ट्रीटमेंट तर करा.
थांबवा, कारण ती आज रेल्वे स्टेशनला जर तिची डिलिव्हरी होते, हा किती लज्जास्पद.
सिरियसनेस जो आहे ना तो तिला आर एच सांगितलं पाहिजे ना.
अहो, अशा आपल्या आपल्या राज्यात बऱ्याच महिला आहेत ज्यांना सिरियसनेस नाही म्हणण्यापेक्षा त्यांना कमी नॉलेज आहे काही गोष्टींचं.
मी काय सांगतो, गायनॉलॉजिस्ट आपल्याकडे उपलब्ध नाहीयेत मॅडम. हा, आज तिची डेट आहे आणि गायनॉक अवेलेबल नसेल तर तुम्ही त्यांना इथे डिलिव्हरी करणार नाही त्यांची.
मग काय करणार?
हे तुम्ही कोणत्या बेसवर सांगतात त्यांना?
तिच्या रिपोर्टचा बेसवर.
अरे असं हे डिलिव्हरी झाली त्यांची तिथे आणि तुम्ही त्यांना सांगता
पेशंट आमच्याकडे आलेच नाही.
डॉक्टर तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला माहिती होत्या, बरोबर? पण तुम्ही माणुसकी म्हणून कमसे कम तिला नायरला हायर करण्यासाठी एकशे आठ मध्ये कॉल करून तुम्ही अँब्युलन्स म्हणून तिला नायरला पोहोचू शकला नसतात का? हे या प्रश्नाचं मला फक्त उत्तर द्या. बस बस बस, बाकी मला काय तुमच्याकडनं नाही. तुम्ही संजीवनीचा हायर करता ना, तुम्ही संजीवनीला तो आता त्याला संजीवनीला पैसे भरायचे असते तर संजीवनीला स्वतः पण गेला असता, त्यासाठी तुमच्या ॲम्ब्युलन्सची गरज नव्हती. परंतु एक प्रोसिजर आहे की तुम्ही एकशे आठ डायल करून तिकडनं नायरला एक तुम्ही तिकडे बुक करू शकता ना.
डॉक्टर यांच्याकडे अवेलेबल नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तेव्हा तिचे रिपोर्ट बघितले, ते रिपोर्टमध्ये तिचा प्रॉब्लेम सांगितले, तिची नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही, सीझर लागणार असं सांगितलं. त्यांना तिथून संजीवनीला पाठवलं, संजीवनीवरून अं, नायरला पाठवलं. मांडलंय हा कशा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. अतिशय धक्कादायक बातमी आज मी तुम्हाला देणार आहे. सरकारी बाल संगोपन केंद्रामध्ये हा बाजार झालेला आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी या रुग्णालयात जा, त्या रुग्णालयात जा असं करताना ट्रेनमध्येच एका महिलेला, अ, बाळ झालं. म्हणजे या सगळ्या गोष्टी सांगताना सुद्धा लाज वाटते. आणि कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका ही लुली लंगडी आणि आंधळी महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेचा कुठे ना कुठेतरी या रुग्णालयांवरती लक्षच नाही. डॉक्टर या ठिकाणी बाजार बनून बसलेले आहेत. डॉक्टरांकडे एखादा पेशंट आला का डॉक्टर लगेच प्रायव्हेट रुग्णालयात जा असं सांगतात. आपण जर पाहिलं तर अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि आज मनसेने या ठिकाणी गदारोळ घातलेला आहे. जाणून घ्या नेमका सगळा काय प्रकार आहे. ताई, अ, कुठे झाली तुमची डिलिव्हरी?
बांद्रा.
बांद्राला कुठे झाली?
बांद्रा स्टेशन.
स्टेशनला झाली.
ट्रेनमध्ये.
कशी झाली डिलिव्हरी? नॉर्मल झाली?
नॉर्मल.
म्हणजे बघा, डॉक्टरनी सांगितलं की या महिलेची जी प्रकृती आहे ती क्रिटिकल आहे आणि हे बाळ त्यांना झालेलं आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी माणुसकीला काळींब फासणारी गोष्ट आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत मनसेचे काही लोक आहेत ज्यांच्याकडे ही महिला आलेली आहे. ताई जरा बाहेर या.
नेमका सगळा काय प्रकार आहे?
ह्या महिलेला रात्री अडीच वाजता या हॉस्पिटलला तिचे मिस्टर घेऊन आले प्रसूती करता. तेव्हा तिला चक्क तुमची इथे डिलिव्हरी होणार नाही किंवा इथे गायनाईक अवेलेबल नाही, जी डिलिव्हरी करते ती डॉक्टर यांच्याकडे अवेलेबल नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तेव्हा तिचे रिपोर्ट बघितले, ते रिपोर्टमध्ये तिच्या प्रॉब्लेम सांगितले, तिची नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही, सीझर लागणार असं सांगितलं. त्यांना तिथून संजीवनीला पाठवलं, संजीवनीवरून नायरला पाठवण्यात आलं, पण त्यांच्यासाठी काही उपक्रम त्यांनी व्यवस्थित असा राबवला नाही, ते त्यांना जमला नसेल कदाचित. आणि त्या बाईची जिला तुम्ही सांगता नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, सीझर होणार, अशा बाईची रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्मला डिलिव्हरी होते, म्हणजे किती लज्जास्पद गोष्ट आहे आजच्या तारखेत. मग आजचं सरकार करतंय काय? पहिला प्रश्न हा आहे. दुसरा प्रश्न, ही महानगरपालिकाचं हॉस्पिटल आहे, महानगरपालिकेत जर ह्या सुखसोयी सर्वसामान्य जनतेला मिळणार नसतील तर काय उपयोग आहे त्याचा? आणि अशा स्थितीत जेव्हा एक स्त्री अडले अडलेल्या स्थितीत आहे, अशा स्थितीमध्ये आता आम्ही डॉक्टरांशी बोललो, ते म्हणतात आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नाही. मग आम्ही त्यांना एवढाच प्रश्न केला, तुम्ही त्यांना ऍडमिट का करून घेतलं नाही? तुमच्याकडे गायनाईक नव्हता ना, पण तुम्ही ऍडमिट करून ऍटलीस्ट त्यांना बेसिक बेडरेस्ट देऊ शकत होता. त्या बाईला आज एवढा त्रास करून धावपळ करायला लागली, त्याच्यात तिची जर समजा मुलाला मुलाचा जीव गेला असता, तिच्या जीवाला काय झालं असतं, त्याला जबाबदार कोण होतं? महानगरपालिका. मग हा जो बाजार मांडलाय हा कशासाठी आहे? ह्या हॉस्पिटलच्या बाबतीत म्हणाल ना तर इथे फारच कंप्लेंट आहेत आणि याच्यावर आता मनसे आक्रमक होणार आहे.
मनसे आता याच्यावरती आक्रमक होणार आहे. अं, दादा, तुझं नाव सांग.
सुनील काशीनाथ कांबळे.
तू बाळाचा वडील आहेस. काय झालं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी रात्री साधारण दोनच्या दरम्यान मी इथे आलो, दीड दोनच्या दरम्यान. तर इथे मला इकडचे जे डॉक्टर आहेत, पाल डॉक्टर म्हणून, त्यांनी मला इकडे अगोदर तर सांगितलं डिलिव्हरी डॉक्टर नाही आहेत. नाही आहेत म्हणले तर तरी मी त्यांना बोललो, सर आता काय करू, मी ऑलरेडी तिकडनं जे हॉस्पिटल आहे वुडलँड थिएटर समोर, तिकडनं इकडे पाठवलेलं आहे. तर इथे यांनी म्हणजे एवढं हे केलं, मला सांगितलं की डॉक्टर वगैरे अवेलेबल नाही, आता होणार नाही काय, एक काम करा थांबा थोडं वेळ, दहा पंधरा मिनिटं थांबवलं. त्यानंतरला परत रिटर्न येऊन मला एवढं घाबरवण्यात आलं, दोघांपैकी एकच वाचेल, ऑपरेशन करावं लागेल, परत बाळ जरी झालं तर बाळाला काचेत ठेवावं लागेल, असं म्हणजे खूप घाबरवलं. आणि त्यानंतरला मला सांगितलं तुम्हाला प्रायव्हेट शिवाय पर्याय नाही आहे, प्रायव्हेटमध्ये घेऊन जावा.
असे डॉक्टर सांगत होते.
हां, त्यांनी सांगितलं. मग त्यांनाच मी विचारलं प्रायव्हेटला सर आता कुठे नेऊ, तर त्यांनी सांगितलं की इथे संजीवनी हॉस्पिटलला घेऊन जावा.
संजीवनी.
मग संजीवनीला गेलो तर संजीवनीला तिथे डिपॉझिट न भरल्यामुळे त्यांनी पाठवलं नालासोपाऱ्याला ईस्टला. तर त्यांनी सांगितलं तिथे मशिनरी वगैरे अवेलेबल आहे, तिथे होऊन जाईल. मग तिथे गेल्यानंतरला तिकडच्या डॉक्टरांनी तर झोपलेले होते ते, आम्ही गेल्यानंतरला वॉचमॅननी वगैरे उठवलं, उठल्यानंतरला त्यांनी फक्त बुक बघितलं ते आणि नारंगी बोलले, नारंगीचं आहे, आम्ही हात लावू शकत नाही. फिरून मी तुमच्याकडे आलो. मी बोललो ऑलरेडी भरपूर फिरलो मी, खूप त्रास होतो तिला, तरी पण त्यांनी बघितलं नाही काय नाही, फाईल डायरेक्ट मला टाकून दिली.
बोले आम्ही हात लावणार नाही, आम्ही काहीच नाही करणार, आमची जिम्मेदारी नाही, तर बोलिंजचं तुम्ही बोलिंजला जावा नाही तर बॉम्बेला जावा. मग त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी शताब्दीला पाठवलं. मग शताब्दीला गेल्यानंतरला शताब्दीला सुद्धा त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी दहा पंधरा मिनिटं आत था-, बसवलं. त्यानंतरला त्यांनी सांगितलं हे आमच्या वॉर्डमध्ये येत नाही Vasai Virar, त्यामुळे आम्ही ॲडमिट करून नाही घेऊ शकत. त्या डॉक्टरांना पण मी खूप विनंती केली ना, आम्हाला पाठवलं की नायरला नाही तर केएमला जावा. मग तिकडनं ट्रेनमध्ये जात असताना, अ, खारलाच म्हणजे पिशवी वगैरे फुटली आणि, अ, बांद्रा स्टेशनवरती डिलिव्हरी झाली. मग स्टेशनवरती उतरवलं.
बघितलं, अंगावरती शहारे उठतील असा हा प्रकार आहे. अतिशय माणुसकीला काळिंबा फासणारा हा प्रकार आहे. इथले आमदार, इथले खासदार असं म्हणतात की आम्ही विकास केलाय. हाच का तुमचा विकास? एक बाई मुलाला जन्म देण्यासाठी प्रत्येक रुग्णालयात जाते, डिपॉझिट नाही म्हणून प्रायव्हेट रुग्णालय घेत नाहीत. आणि हे असे जे अधिकारी आहेत या ठिकाणी बसलेले ते या गोष्टीकडे लक्ष देत नाही. अखेरीस रेल्वेमध्ये, ट्रेनमध्ये बाळाचा जन्म होतो. म्हणजे आजच्या या क्षणाला अशी जर प्रकार घडत असतील Vasai Virar मध्ये तर सामान्य जनतेने करायचं का? आता तुम्ही काय करणार काय सांग, कुठेतरी आता याला वाचा फुटली पाहिजे.
बरोबर, तुम्ही आता हा सर्व प्रकार ऑन रेकॉर्ड बघितलेला, म्हणजे तुम्ही ऐकलेली आहे त्यांची कहाणी. आणि हा असा प्रकार आपल्या Vasai Virar शहरात घडतो याची खरोखर आम्हाला लाज वाटते की या Vasai Virar शहरात असा निंदनीय आणि अतिशय घाणेरडा प्रकार घडलेला आहे. आज सहा महिन्यानंतर जेव्हा ते हे प्रकरण घेऊन आमच्याकडे आले तेव्हा मी पहिल्यांदा त्यांना विचारलं की तुम्ही सहा महिने झोपलेले होते का? मला अक्षरशः या गोष्टीची इतके इतका राग आलेला आहे. एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता म्हणून मला अक्षरशः म्हणजे माझे तळपायाच्या मस्तकात गेलेले एवढे हा घाणेरडा प्रकार या आपल्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत घडलेला आहे. आज त्याच बाबतीत न्याय न्याय मागण्यासाठी जेव्हा आम्ही विचारपूस करण्यासाठी या यातल्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर माने त्यांना आम्ही भेटलो तर त्यांचं असं म्हणणं आहे की इथे गायनॉलॉजिस्ट उप-, उपलब्ध नाहीत. जवळजवळ दोनशे ते अडीचशे आम्ही या ठिकाणी डिले म्हणजे प्रसूती होतात महिलांच्या, दर महिन्याला प्रसूती होतात. या ठिकाणी केवळ एक डॉक्टर गायनॉलॉजिस्ट उपलब्ध आहे आणि आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा आम्हाला या ठिकाणी गायनॉलॉजिस्ट उपलब्ध करून दिला जात नाही. मी तुमच्या माध्यमातून आयुक्तांना प्रश्न विचारत होतो की करोडो रुपयांचा खर्च मॅरेथॉनवर या Vasai Virar शहर महानगरपालिकेत फालतू केला जातो. फालतू म्हणजे महानगरपालिकेचे हे जे इथले जे विकास आम्ही सांगतात की आम्ही विकास केला, हे केलं, जे आमदार आहे खासदार आहे त्यांच्या त्यांच्या बढाव्यासाठी या ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिका मॅरेथॉनवर करोडो रुपये खर्च करते आणि इथल्या गरीब जनतेसाठी या वस-, आपल्या महा-, या इस्पितळामध्ये गायनॉलॉजी उप-, उपलब्ध नाही आहे. अतिशय निंदनीय घटना आहे. या, या इथले, इथले जे डॉक्टर पाल होते त्यांनी क्रिटिकल अशी घटना सांगून त्यांना इथून प्रायव्हेटमध्ये पाठवलं. खरं तर त्यांचं कर्तव्य होतं की त्यांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्सला बुक करून नायर किंवा इतर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासाठी बेड उपलब्ध करून देणं हे त्या डॉक्टर पालची जबाबदारी होती. त्यांनी ते त्यांचं कर्तव्य निभावलं नाही. याशिवाय ते त्यांना जेव्हा नालासोपारला पाठवलं गेलं कॉर्पोरेशन हॉस्पिटल, तिथे सुद्धा तिथल्या डॉक्टरांनी हा आमच्या वॉर्डमध्ये येत नाही असा असा प्रकार करून त्यांना मुंबईला पाठवलं. अतिशय घाणेरडा प्रकार हा Vasai Virar शहर महानगरपालिकेत झालेला आहे आणि या गोष्टीचं दाद आम्ही लवकरच आयुक्तांना भेटून या सर्व डॉक्टरांना त्या ठिकाणी बोलावून या गोष्टीचा दाद मागणार आहोत.
खरं तर बातमी काळजाला हिलवणारी आहे. अशाच प्रकारे Vasai Virar शहराचा विकास आहे. या ठिकाणी तीस लाखा इतकी लोकसंख्या आहे, परंतु आमच्याकडे परंतु आमच्याकडे रुग्णालय नाहीये. लोकांचे जीव जातात, परंतु नेत्यांना काय पडली? निवडणुकीत प्रत्येक नेते दावे प्रतिदावे करतात. हेच का तुमचे दावे आणि हाच का तुमचा विकास? पस्तीस वर्ष तुम्ही राज्य केलं, परंतु अजूनपर्यंत तुम्ही एक सुसज्ज रुग्णालय देऊ शकले नाही. तुमच्यामुळे कुठे ना कुठेतरी महिले महिलेच्या जीवावरती बेतलेलं. शेवटी म्हणतात ना की देव तारी त्याला कोण मारी, असाच प्रकार या महिलेबरोबर घडला. आता मनसे या प्रकरणामध्ये काय करेल, कोणती भूमिका घेईल हे काळच ठरवेल. परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहरामध्ये महिला या असुरक्षित आहेत. Top ten Maharashtra news, Vasai Virar.